हॅलो, नमस्ते सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते तुमचं आणि स्वामींच्या दर्शनाने सुरुवात करूया ब्लॉगला. तर हा ब्लॉग आहे तो गुरुवार आणि शनिवारचा आहे. आता शुक्रवारच्या दिवशी मी लाईव्ह घेतलं होतं, त्यामुळे मी शे शुक्रवारी काही ब्लॉग टाकला नव्हता. तर हा गुरुवारचा आणि शनिवारचा ब्लॉग, दोन दिवसाचा ब्लॉग तुम्हाला एकत्र येणार आहे. तर गुरुवारच्या दिवशी परीचे पप्पा गावाला चालले होते, त्यामुळे त्यांचे इस्त्री वगैरे करायचं चाललं होतं शर्टला वगैरे. लाईट जाती ना गुरुवारची, त्यामुळे ते शर्ट वगैरे इस्त्री करून घेत होते सगळं. आणि परीचं चाललं होतं कामामध्ये मदत करत होती, झाडू झाडू वगैरे काढत होती. आणि तिच्याकडं तिच्याकडेच काम असतं दुकानातलं सगळं, कटिंगचं वगैरे ते सगळं ते आवरून ठेवती.
हॅलो, तर बघा माझी फ्रेंड आलेली आहे आत्ता आणि आणि आता मी रांगोळी वगैरे काढते.
हाय.
आम्हाला आता जायचं आहे शाळेत बघा. आणि ती बोलवाय आलेली, आता थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे शाळेत. तर चला, उर बघा आलेली आहे रिंकू, तिचं नाव आहे रिंकू. आणि आता बघा मी रांगोळी काढत होते आणि सकाळी आले, आता आम्हाला जायचं आहे शाळेत. मुलगी.
परीची मैत्रीण आल्यामुळे मग तिचं जे आवरून देत होते, परीच्या वेण्या वगैरे घालायचे राहिले होते. आणि गुरुवार असला की आपल्या स्वामींना एक हार असतो. तर आता परीच्या वेण्या घालून झाल्यानंतर मला हारही बनवायचा होता आणि परीच्या पप्पांना गावाला जायची तयारी चालली होती, त्यामुळे त्यांना लवकर मी चपाती भाजी आणि दही दिलं होतं जेवणासाठी. आणि त्यांनी मी आणि राहुलने आम्ही जेवण करून घेतलं आणि त्यानंतर ते निघाले. ते गावाला जाण्यासाठी निघाले होते. राहुल आणि आम्ही बाहेर बसलो होतो आणि त्यांची जाण्याची तयारी चालली होती. का तर कसं होतं, म मुलांच्या शाळेमुळे मला लवकर जाताच येत नाही. आणि ते गेल्यानंतर कपडे वगैरे आवरली होती माझी आणि लाईटही नसती गुरुवारच्या दिवशी, त्यामुळे मी आता जे नवीन कस्टमर आलेले आहेत त्यांची पेपर कटिंग वगैरे करून घेत असते गुरुवारच्या दिवशी शक्यतो. आणि कुठं जा नाही जायचं असेल तर मग भरपूर असे ब्लाऊज पीस मी कट करून ठेवते, आठवड्याची तयारी करून ठेवत असते. का तर कसं होतं, आठवड्याची तयारी झाली की मग आपल्याला आठवडाभर ब्लाऊज नुसतं ब्लाऊज घेऊन शिवाय बसायचं. सकाळी आपलं काम आवरली की मग मी लगेच ब्लाऊज शिवण्यासाठी बसते. तर आता गुरुवारच्या दिवशी सगळे असे पेपर कटिंग किंवा जे नवीन आलेले असेल त्यांचं पेपर कटिंग आणि एक जे जुने आहेत त्यांचे ब्लाऊज पीसचं कटिंग, ते असं दोन्ही कामं मी करून घेते. आणि बरीचशी कामं आवरली होती आणि त्याचा पूर्ण दिवस गेला माझा. आणि आता मी परीला शाळेतून घेऊन येत होते येताना, शाळा सुटली पावणे सहा वाजता परीला यायला. आणि आता आमच्या इथं रस्त्याचं काम चाललं असल्यामुळे खूप गर्दी. आणि इथून पुढचा जे हा ब्लॉग आहे हा शनिवारचा ब्लॉग आहे. तर आजचा चला सकाळची सर्वांना शुभ सकाळ म्हणले मी आणि त्यानंतर ब्लॉगला सुरुवात केली होती. आणि लाईव्ह लाईव्ह काय शनि शुक्रवारच्या दिवशी मी लाईव्ह घेतलं होतं. तर आपले जे सबस्क्रायबर आहेत ताई दादा, तर तुम्ही तुम्हाला लाईव्हला यायला आवड आवडेल का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. का तर जे ताई दादा आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी जर लाईव्हला आले तर मला खरंच खूप आवडेल. आणि शक्य तितकं मी शनिवार रविवार घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ज्या ताईदादांना जमल त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा की लाईव्ह घेऊ का आणि कुठल्या वेळेला घेऊ हे नक्की मला सांगा. तर मी नक्की लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेल. आणि जितके जितके ओळखीचे ताईदादा असतील तर मला खरंच खूप चांगलं वाटणार आहे. तर नक्की मला एक एक कमेंट सगळ्यांनी करायची आहे. आणि चला आता शनिवारचा दिवस आहे, त्यामुळे परीचे पप्पा तर आले नव्हते अजून, त्यांना यायला खूप उशीर होणार होता. तर मग मी आता कढी आणि भात करणार होते जास्त करून, का तर कढी भात मुलांना शनिवार रविवार असेल तर मी कधी पण करत असते. आणि दही खूप लागलं होतं, म्हणजे जास्त झालं होतं दही, तर म्हणलं कढी करून घ्यावं का आता थंडीचे दिवस आहेत तर मुलांना दही द्यायलासुद्धा नको वाटतं खाण्यासाठी. तर कढी वगैरे केलं तर जास्त असं म्हणजे जाचत नाही, त्यासाठी मी मी कढी वगैरे देते करून. आणि कढी भजी केली होती आज आणि ज्वारीची भाकरी केली होती. आणि कसं म मुलांना भाकरी वगैरे आवडत नाही, शक्यतो मी माझ्यासाठी केली होती आणि एक परीच्या पप्पांसाठी करून ठेवली होती. म्हणलं आले तर ते जेवतील. आणि मुलांना कढी भात आवडतो, त्यामुळे मी आज शनिवारचं शक्यतो कढी भात करते आणि त्यात थोडीशी भजी केले तर खरंच खूप छान लागतात. आणि मुलांना जरा वेगळं रोज भाजीपाला खाऊनही मुलं कंटाळा करतात. तर मी आता केलेली कढी आणि दह्यामध्ये दही बी एकदा फिरून घेतलं की त्यामध्येच थोडंसं बेसन, आम्ही एक दोन तीन चमचे बेसन पीठ घेतलं होतं आणि ते फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आलं लसणाची पेस्ट मी एका डब्यात करून ठेवलेली बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि आता मी हे सगळं हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर कट करून घेतले. आणि लसूण न करता मी पेस्ट करून घेतलेली, कोथिंबीर, लसूण, आलं आणि कढीपत्ता त्याची पेस्ट केलेली. आणि आता मी भजी एकदम थोडीशीच करणार आहेत, का तर इतकंही भजी जास्त मुलं कोण खात नाहीत, त्यांना फक्त कढीच आवडती भातावरती, त्यामुळे मी भजी अगदी थोडेसे करणार आहेत. तर आता मी भज्याचं बॅटर थोडं टाकलेलं आहे, मिक्स केलेलं आहे आणि आता त्याचीच भजी करून घेणार आहे. आणि लगेच त्यानंतर कढी करून घेणार कढी करून घेणार आहे. आता भजी वगैरे काढून घेतलेत बघा, डिशमध्ये दिसत असेल तुम्हाला साईडला. भजी झाली की लगेच कढी करून घेणार आहे. मुलांना फक्त शनिवार रविवार असं काहीतरी थोडंसं हलकं फुलकं केलं ना तरी चालतं, का तर आठवडाभर त्यांना कसं सारखी भाजी चपाती खाऊन पण कंटाळा येत असतो. तर मुलांसाठी मी वेगवेगळे असे पदार्थ करत असते. आणि माझा स्वयंपाक चालू होता तोपर्यंत आज परीकडे देवपूजा दिली होती मी, त्यामुळे आज परीने देवपूजा चालली होती. आणि एक राहुलचं चालू होतं, त्याचं काय असतं स्टडी वगैरे तो करत असतो. आणि त्यानंतर माझा स्वयंपाकाला माझा स्वयंपाक चालू होता आणि आता कढी पण झाली होती बघा. तर ते स्वयंपाक झाला की लगेच मग कपडे झाली मशीनला. आणि स्वयंपाक करत करत मी बाहेरची पण कामं आवरत असते, का तर ते आवरल्यानंतर लगेच आपल्या शिलाई कामासाठी बसायचं असतं, त्यामुळे मग मी बाहेरची कामं लगेच के केली. पण तुम्हाला जास्त शेअर नाही केली का तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही समजून घ्या. बाकीची गोष्टी मी काय काय वेळेस मी शेअर करते फक्त. तर आता हा ब्लाऊज मी शिवून झाला होता माझा आणि तुम्हाला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तर खूप छान असं कापड आहे ब्लाऊज पीसचं आणि कलरही खूप छान आहे. तर मी शिवून घेतला आणि छा स्लीव अशा मोठ्या शिवायच्या होत्या, तर मी आता शिवून घेतला ब्लाऊज आणि का बरेचसे ब्लाऊज कट करून ठेवले होते. तर मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते ब्लाऊज शिवल्यानंतर कसं दिसतंय तो. आणि एकदम सिम्पल होता, लेस वगैरे काही नव्हती, साध्या पद्धतीने शिवला होता मी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि आज ब्लाऊज शिवल्यानंतर मला संध्याकाळी स्वयंपाकासाठीही लवकर करायचं होतं, का तर स्वयंपाक मला त्यांना डबाही नाईट शिफ्ट असल्यामुळे मला डबाही द्यायचा होता. मग मी शिवण्याचं काम बंद करून ठेवलं आणि लगेच डबा बनवायसाठी घेतला. आणि आज मी संध्याकाळच्या जेवणामध्ये मोड आलेली मटकी होती आणि ती मुलांनी पई कट करून ठेवली होती, ती साईडला ठेवत होते मी. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली. अजून किराणा वगैरे आणून ठेवलेलं आहे, तर तोही किराणा मला आता आवरून घ्यायचा आहे. तर मी आता मटकी मीठ टाकून थोडीशी उकळून घेते आणि मग एक उकळी आली की का एक उकळी आल्यानंतर आपण ती चाळणीत काढून घ्यायची आणि त्यानंतर थंड पाणी घालायचं, म्हणजे जो कुमट वगैरे वास असेल तर तो निघून जातो आणि मटकीला छान अशी स्वतःची चव येते. आणि मीठ घातल्यामुळे पूर्ण मटकीला अशी चव लागते, तर मटक्याची कुठे आळणी वगैरे लागत नाही. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. आणि आजचा ब्लॉग कसा झाला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.